कोपरगाव पंचायत समिती अंतर्गत मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींचा कारभार सुरळीत सुरू राहावा यासाठी प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली असून याबाबत पंचायत समिती प्रशासनानं अधिकृत आदेश जारी केले आहेत. हा निर्णय महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील तरतुदींनुसार तसेच शासनाच्या स्पष्ट निर्देशांनुसार घेण्यात आला आहे. ग्रामपंचायतींची मुदत संपल्यानंतर नियमानुसार निवडणुका होणं अपेक्षित असतं. मात्र विविध प्रशासकीय आणि कायदेशीर कारणांमुळे निवडणुका होऊ न शकल्यास संबंधित ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याचा अधिकार शासनाला आहे. त्यानुसार कोपरगाव तालुक्यातील एकूण एकोणतीस ग्रामपंचायतींवर प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा परिषद अहिल्यानगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार तसेच उच्च न्यायालयाच्या निर्देशांचा विचार करून ही नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. शासनानं जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत ज्या ज्या ग्रामपंचायतींची मुदत संपणार आहे अशा ग्रामपंचायतींसाठी प्रशासक नियुक्तीबाबत यापूर्वीच स्पष्ट आदेश दिले होते. त्या अनुषंगानं कोपरगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप दळवी यांनी प्राप्त अधिकारानुसार संबंधित ग्रामपंचायतींवर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. पुढील आदेश येईपर्यंत या ग्रामपंचायतींचा सर्व प्रशासकीय कारभार नियुक्त प्रशासकांमार्फत चालवला जाणार आहे. या एकोणतीस ग्रामपंचायतींसाठी निवडणूक कधी घेतली जाणार याची उत्सुकता इच्छुक उमेदवारांना मात्र लागली आहे. यस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.